प्रणाम. एक पेच प्रसंग महाराष्ट्रामध्ये उद्भवला आहे, पण त्याची वाच्यता कुणी करत नाही. थोडं ऑकवर्ड वाटतंय. तो पेच प्रसंग ज्यांच्या संदर्भात आहे त्यांना ऑकवर्ड वाटतंय. त्यांना असं वाटतंय की ऑलरेडी परिस्थिती ही बॅड वर्स्ट अशा पद्धतीने बिघडत असताना आणखीन एखादं विधान जाहीरपणे करून ती आणखीन विकोपाला न्यायची का, की थोडक्यात तुटेपर्यंत ताणायचं आहे का आता, का आपल्याला बरोबर राहणं हे अपरिहार्य आहे. म्हणून मग अनेक संसारांमध्ये जशा कधी नवऱ्याकडून कधी बायकोकडून अगदी असह्य झाल्याशिवाय त्याच्याबद्दल आक्रोश आक्रंदन होत नाही, सहन केलं जात आहे केलं जात आहे केलं जात आहे, असं खूप बघतो आपण. तसं फडणवीस सहन करतायत का? नेमक्या मुद्द्यावरच येतो ना मी. मला असं वाटतंय असं मी नुसतं म्हणून थांबणार नाही, माझं निरीक्षण आहे. मी असं बॉडी लँग्वेज, फेशियल एक्सप्रेशन्स याचाही बराचसा अभ्यास केलाय. मला वाटतं याच्यावर मराठी इंग्रजीमधली बॉडी लँग्वेज आणि फेशियल एक्सप्रेशनवरची जेवढी पुस्तकं आहेत तेवढी माझ्याकडे आहेत पण आणि वाचलेली पण आहेत. आणि लोकांशी इंटरॅक्ट करत असताना सुद्धा माझं सारखं लक्ष हे याच्याकडे असतं की त्यांचे फेशियल एक्सप्रेशन काय आहे, त्याच्यातून त्यांच्या मनातलं खरं बाहेर पडतंय की कदाचित ते काही एक भूमिका घेऊन, पोज घेऊन म्हणतो आपण त्याला, त्या पद्धतीने आपल्याशी बोलतो. याच्यावर माझं फार लक्ष असतं. आणि टीव्हीवर सुद्धा मी ज्यावेळेला बघतो लोकांची एक्सप्रेशन्स, फेशियल, बॉडी लँग्वेज, त्यावेळेला मी अनालिसिस करतो. काही पत्रकार देखील करतात की जरी ते तोंडाने असं म्हणाले तरी त्यांची देहबोली काही वेगळेच सांगत होती. मला आनंद वाटतो की पत्रकार जो तो कोणी गेलेला आहे तिथे तो देहबोलीचाही विचार करतोय की ते जरी बोलत असले तरी देहबोली. आता फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्याबाबत तर मी निश्चितपणे सांगतो की समक्ष प्रत्यक्ष असं त्यांचं हे मी अनेक कारणांनी अनेक प्रसंगांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, त्याचा अभ्यास केलेला आहे. ते जसं माझा अभ्यास करतच असतील, फडणवीस तर नक्कीच करत असतील, तसं मीही त्यांचा अभ्यास करतो. आणि त्यामुळे मला त्यांचे टीव्हीवरले सुद्धा मुलाखती किंवा हे पर्टिक्युलरली लक्षात ठेवा. तुम्हाला काही बारीक गोष्टी सांगतो की फडणवीस जेव्हा बोलताना फडणवीस जेव्हा बोलताना डायरेक्ट कॅमेराकडे न बघता डोळे चुकवल्यासारखे, म्हणजे असं कुठेतरी आपण आपल्याशीच बोलतोय असा पोज घेतात ते, आणि असं इकडे बघतील इकडे बघतील आणि असं आपण विचारात मग्न आहोत, आपण त्या स्टेटमेंटवर विचार करतोय असं दाखवतील आणि मधूनच एखादा कटाक्ष कॅमेऱ्याकडे टाकतील. असं ज्या वेळेला असतं ना त्यावेळेला ते जनरली त्यांच्या मनातलं लपवत असतात. मी खोटं बोलत असतात असं मित्र आहेत त्यामुळे नाही विधान करू शकत, पण ते खरं बोलत नसतात. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की जास्त हातवारे ते जेव्हा करतात बोलताना त्यावेळेला देखील ते काहीतरी लपवत असतात. ज्यावेळेला त्यांच्याकडे ठोस मुद्दा असतो फडणवीसांकडे आणि ठोसपणे त्यांना काहीतरी उघडपणे जाहीरपणे ऑन the record असं बोलायचं असतं आणि काही लपवायचं नसतं, त्यावेळेला त्यांचे हातवारे जास्त होत नाही. ही काही निरीक्षण आता तुम्ही टीव्हीवर बघाल त्यावेळेला त्यांना नोट करा. आणि त्यामुळे फडणवीस केव्हा खोटं बोलतायत केव्हा खरं बोलतायत हे सगळ्यांना कळतं का नाही मला माहित नाही, पण माझ्या लक्षात येतं की ते खरं नाही, हे फडणवीस खरे नाही, हाही मुखवटा आहे, हा त्यांचा चेहरा नाही. उदाहरणार्थ त्यांनी आता लेटेस्ट म्हणजे पुण्याच्या पोलिसांना ज्या वेळेला क्लीन चिट दिली की त्यांनी कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा दाखवलेला नाहीये, तक्रार नोंदवणूक घेण्यात कुठल्याही गैरप्रकार झालेला नाहीये, तर ते खोटं बोलत होते आणि ते त्यांच्या नजरेतून कळत होतं. किंबहुना त्यांची भीती ही होती की आपण आता अगदी क्लीन चिट पोलिसांना देतोय पण हे भांडं फुटणार आहे, आपल्या अंगलट येणार आहे, पण आता आपण पोलिसांची बाजू न घेता जर आपण बोललो तर आपल्याच भाषणातून आपण याचा गौप्यस्फोट केला आणि हे स्कॅम आपणच फोडलं आणि आपलेच पोलीस कमिशनर, आपलेच पोलीस, आपलं दल हे बदनाम होईल. त्यामुळे ते मी जसं नेहमी म्हणतो की पोलिसांवर अत्याचार झाले जरांगेच्या आंदोलनात आंतरवेलीला आणि तरी देखील यांनी माफी मागितली, त्यावेळेचा त्यांचा चेहरा खोटं बोलणारा होता. त्यांना माहिती होतं फडणवीसांना निश्चितपणाने की आपल्याच पोलिसांवर अत्याचार झाले, दगडफेक झाले, घाया झालेत मोठ्या संख्येने, तरी ते माफी मागायला निघाले. याचं कारण मराठा आणि ब्राह्मण यातल्या त्यांच्या न्यूनगंडामुळे त्यांना ब्राह्मण समाजाच्या प्रतिनिधी म्हणून फेस करण्याचं नीती धैर्य नव्हतं, न्यूनगंड होता त्यांच्या मनात, अपराधी भावना होती. म्हणून जो लाठीमार न्याय्य आहे असं नंतर ते बोलले जरा सर्वासर्व झाल्यावर, तो अजिबात न्याय्य नव्हता, मी माफी मागतो असं सांगण्यापर्यंत गेले, ते खोटं बोलत होते. आणि ते त्या दिवशी मी सांगितलं की फडणवीस खोटं बोलतायत.
प्रत्यक्षामध्ये पोलिसांना प्रचंड मार पडलेला आहे, पण यांची हिंमत नाही ब्राह्मण असल्यामुळे. हेच जर मराठा असते तर म्हणाले असते की दोन्ही बाजूनी चुका झालेल्या आहेत आणि माफी तर नक्कीच मागितली नसते, या ब्राह्मणांनी म्हणून ती माफी मागितली. पण ते कळत होतं त्यांच्या. मी माझ्या मित्रांना तेव्हाच सांगितलं, खोटं बोलतात फडणवीस, ही माफी खोटी आहे, ही ब्राह्मण असल्यामुळे घाबरून करतायत ती माफी, मराठ्यांपुढे शरण जात आहेत. आणि पुढे तर प्रत्येक प्रसंगामध्ये त्यांची शरणागत वृत्ती मराठ्यांसमोरची दिसतच गेली. शेवटी तर त्यांनी हे प्रकरणच सगळं शिंद्यांकडे सोपवून दिलं की तुम्हीच सांभाळा, मला याच्यात घेऊच नका. या पुण्याच्या प्रकरणामध्ये देखील फडणवीसांची जेवढी बदनामी झाली तेवढी त्या विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालची नाही हो झाली. या सगळ्याचं मूळ जे आहे ते इथूनच सुरुवात झाली की त्या पोलिसांना त्यांनी पहिल्याच फटक्याला क्लीन चिट देऊन टाकली आणि नंतर ते इतकं उघड होतं एक एक, तुम्हीच सस्पेंड करता नंतर पोलिसांना, तुम्हीच कमिशनरच्या बदलीचं प्रपोजल चालू आहे तुमचं. आणि तो माणूस मी कालच सांगितलं की आपत्ती व्यवस्थापनात इतका तज्ज्ञ आहे की त्यांनी सगळं मॅनेज केलं, ब्लड रिपोर्ट मॅनेज केला, पोलीस मॅनेज केले, बाल न्यायालय मॅनेज केलं, काय मॅनेज नाही केलं. अहो त्याचं एक काल सांगायचं राहिलं तो म्हणजे त्याची एक गाडी त्यांनी मुंबईला पाठवली, एक कोल्हापूरला पाठवली, स्वतः औरंगाबादला आपल्या ड्रायव्हर आणि याला फाईव्ह स्टार मध्ये उतरवून तो एका धाब्यावर राहायला गेला. काय मॅनेजमेंट आहे असं मी काल म्हटलं, बऱ्याच जणांना ते बरोबर नाही वाटलं, पण आपत्ती व्यवस्थापन त्यांनी कसं केलं होतं आणि फडणवीस एक्सपोज होत गेले. फडणवीसांच्या कारकिर्दीला डाग लागला. आता दुसरं एक मला फडणवीसांचं वाक्य, ते काय माझ्याशी बोललेले नाहीत पण एका सिनियर पत्रकाराशी ते बोलले, ज्या वेळेला या हा विषय माझा भरकटतोय मला कल्पना आहे पण बोलल्याशिवाय गत्यंतर नाही कारण तो ताजा विषय आहे. त्यावेळेला त्या सापळे ना रे ती बाई जिची कमिटी नेमली आहे ती ती याच्यामध्ये आहे बघ, बहुतेक सापळे नाव आहे तिचं, जी कोणी बाई ती नेमलेली आहे यांची चौकशी करायला एस आय टीची प्रमुख, तिच्यावर जवळजवळ पस्तीस आरोप आहेत.
हम्म. हम्म.
आणि या संदर्भामध्ये एका सिनियर यांनी फोन करून फडणवीसांना विचारलं की पस्तीस आरोप असलेल्या बाईला तुम्ही एस आय टीचं चीफ कसं काय केलं, जिच्यावर पस्तीस आरोप आहेत ती भ्रष्टाचारी आहे, ती भ्रष्टाचाराचीच बाजू घेणार. त्याच्यावर फडणवीस त्या संपादकाला असं म्हणाले की सध्या ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत असा उच्चपदस्थ अधिकारी मिळणंच मुश्किल झालं, ज्याच्या संदर्भात चौकशी कराल तुम्ही त्याच्यावर आरोपच आहेत. हा सुद्धा विधान धक्कादायक आहे की महाराष्ट्राच्या ब्युरोक्रसीमध्ये असा उच्चपदस्थ नाही की ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाही. आणि हे स्वतः गृहमंत्री म्हणतायत एका संपादकाला. संपादकाची साक्ष मी काढू शकतो पण तो म्हणाले ऑफ the record मला त्यांनी सांगितलं, पण what ever it is ते बोलले आणि तो संपादक माझ्याशी खोटं बोलणार नाही, तो खोटं बोलण्याबद्दल प्रसिद्ध नाही. आता माझा जो मूळ मुद्दा आहे त्याच्याकडे वळतो, तो म्हणजे मला असं वाटतं की Fadnavis is under tremendous pressure. त्यांचं हे मनोधैर्य हे खचतंय की काय असं मला वाटतं. ते हळूहळू कन्फ्यूज होत चालले, त्यांना हे कसं सांभाळायचं कळत नाहीये. म्हणजे ते मुख्यमंत्री नाहीयेत हे त्यांचं सुदैव, त्यांचं सुदैव की ते मुख्यमंत्री नाहीयेत किंवा भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नाहीयेत. अन्यथा त्यांना मी निश्चितपणे सांगतो, शिंदेंचा मी खरंच मित्र आहे आणि खरोखरच मोकळेपणाने आम्ही बोलतो, म्हणून मी सांगतो तुम्हाला की शिंदेंच्या मनामध्ये देखील काय म्हणतो त्याला एक अस्वस्थता आहे. थोडं मी जरा अत्यवस्थता आहे असं नाही म्हणत, अस्वस्थता आहे. फडणवीस ज्या पद्धतीने वागतात, बोलतात आणि भाजपच्या सर्वोच्च असण्याचा दर्प दाखवतात आणि मोदी आणि शहांच्या नावावर अनेक गोष्टी खपवायचा प्रयत्न करतात, त्या संदर्भामध्ये शिंदेंच्या काही तक्रारी आहेत, निश्चित तक्रारी आहेत. आणि त्यामुळे एक प्रकारचं रिबेलियन ज्याला म्हणतात, बंडखोरी, बंडखोरी वृत्ती ही शिंद्यांमध्ये बळावत चाललेली दिसते. मंत्रालयातल्या फायली, त्याचे क्लिअरन्स, फडणवीसांच्या काही सूचना यांचा ते दरवेळेला दखल घेतात किंवा पालन करतात असं नाही. मी दोन्ही म्हणतोय, मी दखल शब्द वापरला आणि पालन शब्द वापरला. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून आपल्या तालावर निदान चालतील. मुळामध्ये त्यांना मुख्यमंत्री करतील हेच मान्य नव्हतं त्यांना, फडणवीसांना. ते तर निघाले होते, मी येतच नाही मंत्रिमंडळात म्हणायला, त्यांना वरच्यानी जबरदस्तीने मंत्रिमंडळात कोंबलं. त्यानंतर काही काळात त्यांना असं वाटायला लागलं होतं की शिंदे ज्युनियर आहेत, आपल्या इमेज आणि याच्या पुढे शिंदे काय टिकणार आहेत, आपण सांगू ते शिंदे बरं झालं, आपल्याला एक सांकाम्या मिळाला, हम्म सांकाम्या मिळाला असं त्यांना वाटत होतं. शिंदे आपल्याला घाबरतात असंही त्यांचं इम्प्रेशन होतं. मी फार मोकळेपणाने, फार खुलेपणाने बोलतोय, हे मी बोलतोय याला काहीतरी आधार असणार हे लक्षात ठेवा, मी हवेत नाही बोलत आहे. पण काळाच्या ओघामध्ये एकनाथ शिंदे यांनी स्वतःच अशी प्रतिमा निर्माण केली जी लोकमित्राच्या स्वरूपात होती. लोकांचा मित्र, लोकांचा माणूस, सामान्यांचा माणूस, सामान्यांमध्ये मिळणारा मिसळणारा मास लीडर. फडणवीस हे क्लास लीडर होते, ते क्लास लीडर राहिले. ते बीजेपीचे लीडर होते, ते आजही आणि कालही आणि उद्याही बीजेपीचे लीडर आहेत. एकनाथ शिंदे हे जरी शिवसेना जी फुटली त्याचे लीडर होते, तरी हळूहळू त्यांचं स्वीकारार्हता ही सगळीकडे आली, इतर पक्षात आली, इव्हन काही विरोधी पक्षात आहे हे देखील मला माहिती आहे.
त्याची उदाहरणं दिली तर ती माणसं माझी मित्र असलेली अडचणीत येतील. पण या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंद्यांच्या उमेदवारांकरता घेऊ नाव नाव व्यक्तीचं नाही घेत, पक्षाचं घेतो. शरद पवारांच्या सुद्धा काही लोकांनी शिंद्यांकरता कामं केली. अगदी माझं बोलणं झालं काल, मी म्हटलं तू शांत वाटलास, उपद्रव नाही केलास काही. तो हसला, म्हणाला शिंद्यांच्या बाबतीमध्ये काही उमेदवारांबाबत उपद्रव करायचा नाही असं माझंही मत होतं, पण पवारसाहेबांचंही मत होतं की शिंद्यांना त्रास देऊ नका. उद्धव ठाकरे मागे लागले होते की त्यांना त्रास द्या, त्यांना अडचणीत आणा, त्यांच्या उमेदवारांच्या विरुद्ध हे करा ते करा. उद्धव ठाकरेंचे फोन येत होते, मेसेजेस होते, पण पवार साहेबांनी एकदाच सांगून टाक. पवार साहेब एकदाच सांगतात, परत परत नाही सांगतात. ते म्हणाले एकनाथ शिंदेना आपल्याला सांभाळून घ्यायचं आहे. Major major major. आता का सांभाळून घ्यायचं आहे याच्या तपशिलात मी आज नाही शिरत, कारण तो आपला विषय आहे. पण फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये फडणवीसांना जे वाटलं होतं की एक आपल्याला चांगला आहे, सयाजीराव मिळाला, हरकाम्या मिळाला, आपण सांगू ते तो करेल. फडणवीसांचं ऐकत नाहीत शिंदे. त्यांच्या मनात जे असेल आणि जे त्यांना योग्य वाटेल ते करतात. जेव्हा दोघांचंही योग्य एकमेकाला फिट होतो त्यावेळेला ते फडणवीसांचं म्हणणं आहे, ते त्यांना मोठेपणाचा मान देतात. एक आहे मुखवटा काय फडणवीसांनाच धारण करता येतो असं आहे, शिंदेना करता येत नाही असं आहे. हा, शिंदे पण हुशार आहेत, शिंदे पण हुशार आहेत. एक वर्षभर ते तयारी करत होते फुटायची, आणि तरी देखील उद्धव सापडला ना गाफील सापडला का? त्याचेच लोक फुटले ना चाळीस. गंमत आहे का चाळीस लोकांना जमवणं हे करणं? ठीक आहे, वीस त्यातले फडणवीसांनी दिले आपण समजू, तरी वीस लोक घेणं, तेरा खासदार घेणं गंमत आहे. आणि अखेरच्या क्षणापर्यंत सुरतला गाडी निघेपर्यंत त्यांनी उद्धवना अक्षरशः चुतिया बनवलं. मोठी गोष्ट आहे. फडणवीसांच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे त्यांचं ऐकत नाहीत प्रशासनामध्ये, हे मी सांगतो. ऐकत नाही म्हणजे मुद्दाम उद्धटपणा करतात, उद्दामपणा करतात, मुद्दाम त्यांचे झुगारतात त्यांचे आदेश आदेश संदेश आदेश नाही, आदेश बिदेश नाही. एकनाथ शिंदे कोणाचे आदेश मानत नाहीत. एकनाथ शिंदे स्वतः बॉस आहेत. ते ज्यांना बॉस आहेत ते तिकडे शरद पवार बॉस आहेत, तिकडे इकडे उद्धव ठाकरे बॉस आहेत, इकडे पटोले नाही आहे पण राहुल गांधी बॉस आहे, इकडे शिंदे स्वतःचे बॉस आहेत, स्वतःच्या पक्षाचे बॉस आहेत. म्हणूनच ते भारतीय जनता पक्ष काहीतरी अनाऊन्स करतो आणि ते वेगळं अनाऊन्स करतात. निवडणुकीमध्ये आता याही निवडणुकीमध्ये पाच आणि दहावर बोळवण करायची होती फडणवीसांना शिंदेची, टेकन फॉर ग्रँटेड होते, त्यांनी पंधरा जागा घेतल्या आणि हट्टाने घेतल्या. आणि इतकंच नव्हे तर राज ठाकरेंना दोन जागा देण्याकरता फडणवीस अडून बसले असताना त्यांनी माझ्या चिन्हावर लढायचे असेल तर लढा, नाही तर देत नाही ही भूमिका घेतली आणि ती नेऊन अखेरला राज ठाकरे यांना नाही दिल्या दोन जागा. राज ठाकरे यांनी हट्टीपणा केला. पण शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप नसली तरी काय म्हणूया त्याला आपण, भावनिक, वैचारिक आणि ऍक्शन ओरिएंटेड अशी गॅप आहे. आता फडणवीसांना शिंदे भारी पडतायत. He has become a threat to Fadnavis. त्यामुळे फडणवीसांचं पहिलं डोकेदुखी ती आहे. दुसरी डोकेदुखी आहे अजितदादा पवार. अजितदादा पवार हा मुळातच उन्मत्त वळू आहे. त्याच्या नाकात व्यसन नाही. परत शरद पवार होते तोपर्यंत तिच्या नाकात त्या वळूच्या निदान व्यसन होती. या टाग्याला निदान त्याची तरी भीती वाटत होती शरद पवारांची, त्यांना सांभाळत होते. ते फडणवीसांना घाबरतच नाही, ते फडणवीसांची पर्वाच करत नाहीत. तुम्हाला हे माहिती आहे का? माहिती असेल, आता आज पेपर वाचले ना तुम्ही, चॅनल वगैरे बघितले की नाही, की अजित पवारांना ईडीने क्लिअर चिट दिली सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, ज्याचं कारण मोदी शहांचा तो माणूस आहे. आता ते दावा करतात की माझा फडणवीसांशी देणं घेणं नाही, मी पक्षामध्ये आलो तो अमित शहांच्या माध्यमातून आलो. त्यांना माहिती पण नव्हतं की आम्ही कुठपर्यंत गेलोय. अमित शहांचं मला शब्द आहे. भुजबळ म्हणाले ते खोटं नाहीये. भुजबळांनी जो हवाला दिला ना की आम्हाला असं सांगितलंय नव्वद जागा देऊ, ऐंशी नव्वद, ते अमित शहानी सांगितलेलं आहे आणि ते फडणवीसांना न विचारता सांगितलेलं आहे. त्यामुळे अजितदादांची डोकेदुखी, शिंदेंचे काय सांगितलं, शिंदेच्या बरोबरच अजितदादांची डोकेदुखी फडणवीसांना अशी आहे की ते प्रत्येक वेळेला अमित शहांच्या नावावर बोलतात. ते बोलतात या विषयाच्या संदर्भात पक्षांतर्गत काही दोन पक्षांमध्ये काही वाटाघाटी, तडजोडी किंवा काही हे करायचं असेल तर हो किंवा शह, तर ते म्हणतात की अमितजी जे म्हणतील, अमित शहा म्हणतील ते मला फायनल आहे. आता दरवेळेला उठून अमित शहांकडे जायचं आणि अजितदादांविरुद्ध कंप्लेंट करायची, तर अजितदादा हा माणूस अमित शहांचा म्हणून बसलाय, उरावर टाकलाय पॅराशूट मधून त्यांनी. अजितदादा आठवत नाही त्यांना, म्हणून भुजबळ डेअरिंग करतात. ते म्हणतात ऐंशी नव्वद जागा पाहिजेत. आणि ते ऐंशी नव्वद म्हणाले की संजय शिरसाट म्हणतात त्या चाळीस त्यांच्यामुळे सत्ता आलेली नाही. असं असताना जर ते ऐंशी नव्वदची भाषा करत असतील युतीमध्ये राहून, तर मग तर आम्हाला आम्ही सत्ता आणली, तेरा खासदारांनी हे आणले, तर मग आम्हाला सव्वाशे पाहिजे. फडणवीस हातावर होत चालले. फडणवीसांची कोंडी होती. यांनी सव्वाशेची मागणी केली आणि जरी शंभरवर तडजोड केली आणि त्यांनी ऐंशी नव्वदची करून साठ सत्तरवर तडजोड केली तरी भारतीय जनता पक्षाला काय मिळणार आणि त्याचं खापर कुणावर फुटणार? फडणवीसांवर. राज ठाकरे हे तर अवघड जागतं दुखणं होऊन बसलं फडणवीसांना. परत राज ठाकरे सुद्धा फडणवीसांना डावलून आले. राज ठाकरेंनी आरोप केला की एक वर्ष झालं फडणवीस मला म्हणतात भेटलं पाहिजे, बसलं पाहिजे, आपलं काहीतरी केलं पाहिजे. शिंदे भेटले की म्हणतात बसलं पाहिजे, केलं पाहिजे, काहीतरी आपण मिळून केलं पाहिजे. हे दोघंही करेनात म्हणून मी अमित शहाना फोन केला की हे काय आहे, दोन वर्ष झालं हे आपलं यांचं दळण चालू आहे.
तेव्हा अमित शहांनी त्यांना सांगितलं की या, त्यांच्याशी बोलले आणि अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला लोकसभेला पण जागा देतो मी आणि विधानसभेला पण जागा देतो. आता ऐंशी आणि नव्वदची भाषा कोण करताय? भुजबळ करतायत. ती खोटी आहे का नाहीये? ऐंशी नव्वदचं प्रॉमिस अजितदादांना यांनीच दिलेलं आहे, फडणवीसांना न विचारता अमित शहानी. अरे काय सांगू तुम्हाला, राज ठाकरे यांना साधारण तीस ते चाळीस जागा देऊ, कदाचित पन्नास देऊ असं अमित शहानी सांगितल्यामुळेच त्यांनी लोकसभेचा आग्रह धरला नाही. जर तीस चाळीस पन्नास एका आमदाराच्या बदल्यात मिळत असतील तर काय पाहिजे? पंचवीस तीस मिळालं तरी काय? आणि मग जर पंचवीस तीस मिळाल्या नाही तर युती तुटली. खापर कुणावर फुटणार? खापर अमित शहांवर कुठे फुटणार आहे? हे परत मागचं उद्धवचं जे प्रकरण झालं ना तसंच हे प्रकरण होणार. बंद खोलीत नेमकी काय चर्चा झाली? अमित आणि ती विनोद तावडे, त्यांचा मुलगा आणि विनोद यांच्याशिवाय कुणी नव्हतं ना तिथे. विनोद तावडे तर कधीच बोलणार नाही, अमित बोलला तरी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही, वडील बोलतील तेच तो बोलणार. पण अमित शहानी त्याला म्हणजे राज ठाकरे यांनी आपल्या लोकांना जे सांगितलंय असं मला कळलंय, त्याच्यावरून त्यांनी सांगितलंय की चाळीस पन्नास जागा तरी भाजपने दिल्याशिवाय, आणि ज्या मला सांगितल्या की देऊ चाळीस पन्नास, त्या दिल्याशिवाय आपण महायुतीमध्ये राहणार नाही. जर चाळीस पन्नास जागा दिल्या नाही तर आपण तयारी ठेवा सगळेजण स्वतंत्रपणे लढवायची. त्यांची आता लोकसभेला पाठिंबा देताना सुद्धा इच्छा अशी होती की आपले विधानसभेचे उमेदवार त्यानिमित्ताने वेगवेगळ्या स्टेजवर भाजपच्या, शिंदेच्या, अजितदादांच्या याच्यावर स्टेजवर प्रोजेक्ट होतील. हे लक्षात आल्यामुळे फडणवीसांनी कटाक्षाने एक मोदींची सभासारखे अपवाद वगळले किंवा राणेंची सभा राण्यांकरता, ते जर अपवाद वगळले तर घेतलंच नाही. राज ठाकरेंनाही फारसं बोलवलं नाही, त्यांच्या लोकांनाही स्टेजवर घेतलं नाही, कारण त्यांना माहिती की हे आलेले लोक सगळे विधानसभेची तयारी करणार आहेत आणि ही विधानसभा आपल्या उमेदवारांच्या डोक्यावर बसून करणार आहेत. राज ठाकरे हे तर भयंकर अवघड जागतं दुखणं. ते बाहेर पडले ना एकदा की जी शिव्यांची राळ उठवतील महाराष्ट्रामध्ये, तुम्ही लोकसभेला ते शिव्या मिळू नये म्हणून तर तडजोड केली त्यांच्याशी, नाही तर काही गरजच नव्हती. पण फडणवीसांचं राजकारण शिंद्यांबाबत आता असं आहे की वरतूनच आले ते मुख्यमंत्री म्हणून, पण पुढे त्यांना झेपलं नाही, शिंद्यांना टॅकल नाही करता आलं. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी शिवसेना टॅकल केली, उद्धवला टॅकल केला, सगळ्यांना टॅकल केलं, पण शिंद्यांना नाही टॅकल करू शकत. उद्धवला करणं सोपंच होतं, बांब्याच आहे तो, पण शिंदे पण विलासराव देशमुखांसारखे निघाले. त्यांची तुलना म्हणजे फडणवीस स्वतःला शरद पवार समजतात भाजपचे, पण शिंदे हे स्वतःला विलासराव देशमुख समजतात, किंवा आम्ही तरी म्हणतो की तुम्ही विलासराव देशमुख आहात. पण विलासराव देशमुख शरद पवारांना भारी पडले होते, आठवत आहे का तुम्हाला? आता तरुण पोरांना नाही आठवणार, पण मागच्या लोकांना आठवेल की शरद पवारांना शह देऊन विलासराव ऑलमोस्ट शरद पवारांच्या जागी पोहोचले होते. पुढे त्यांच्या दुर्दैवी घटनांमुळे गेले, पण पोहोचले होते. आज अशी स्थिती की राज ठाकरे आवाक्याबाहेर, शिंदे ऐकत नाहीत, अजितदादा तो उरावरच बसलेत. म्हणजे विक्रम आणि वेताळमध्ये एकच वेताळ होता, इथे तीन तीन वेताळ यांच्या मानगुटीवर बसलेत या आपल्या विक्रमाच्या. त्यामुळे फडणवीस डिमोरलाइज होत आहेत, हतबल होत आहेत, चिडीला येत आहेत, चिरडीला येत आहेत, चिडतायत, पण काही करू शकत नाही आहेत. एक प्रकारची अगतिकता आहे. मला असं वाटतं की झेपत नाही आहेत त्यांना शिंदे, अजितदादा आणि राज ठाकरे. बघू, अजून माहिती काढतोय, अजून बोलेन मी कोणाशी तरी आणि मग तुम्हाला आणखीन काही माहिती मिळाली तर सांगेन. पण आत्ताचा माझा निष्कर्ष असा आहे की फडणवीस मिझरेबली फेल होत आहेत या तिन्हांना बॅलन्स करण्यात आणि सांभाळण्यात. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.